नाही नाही असं गैरसमज नको बाबा मी मराठा आरक्षण हो सोडू शकत नाही फक्त शेतकरी हा तातडीनं संकटात आहे आता म्हणून शेतकऱ्यांसाठी बोलायचं नाही का सांगा मी काय म्हणजे शेतकरी संकटात सापडला असताना बोलायचं नाही का बोला मी हा मराठा आरक्षण सोडू शकत नाही आयुष्यात मरुस्त तर सोडणार सुद्धा जे व्हायचं असेल ते होईल आणि मराठा आरक्षणाचं होत आलं आहे आता जवळपास मराठवाड्यातल्या सगळ्या मराठा आरक्षणात जाणार आहे आणि नाही यांनी काही खोड केली त्याचे दुष्परिणाम त्यांनाही माहिती आणि मी या पत्रकार परिषदेच्या मा माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो की बाबाहू जर यांनी आता आपला जी आर चॅलेंज करायचा ठरवला तर प्रत्येकानं कलेक्टर ऑफिसला तहसीलदारला कोण द्या निवेदन द्यायला सुरुवात करा एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा म्हणून मीही सरकारला मागणी करतोय आता मी, मी पण लिखीपत्र द्यायला लागलोय सरकारला की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा पण जे आर रद्द करायचा आहे पन्नास टक्क्याच्या वर गेलेलं दोन टक्के आरक्षण पण रद्द करायचे एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर ज्या जाती घातल्या जा त्या एकशे ऐंशी त्याच्यानंतर मंडल कमिशननं चौदा टक्के दिलेलं आरक्षण हे जे आरक्षण आहे या चौदा टक्क्याच्या नंतर किती जाती आरक्षणात गेल्यात तर जवळपास पावणे दोनशे जाती आरक्षणात गेल्यात त्या पण काढा याबद्दलही आता या इथून पुढे मागणी केली जाणार आहेत काही जातींनी आम्ही समान आहेत म्हणून सांगितलं म्हणजे नाही का ते कोणाला म्हणजे आम्ही तुमसारखं दिसतो आरक्षणासाठी कोणासाठी कोणाला म्हणते आम्ही तुमसारखेच आहे मग ते नाही का एखाद्याला लेप्रो झाल्यावर त्याचसारखं दिसतं तसं ते म्हणते ते कोणाला म्हणजे आम्ही तुमसारखे आहेत ते आरक्षण कसं काय खाल्ले हे पण रद्द करायसाठी आता इथून पुढं सुरुवात होणार आहे आमचं गॅझेटियरचं जे आर असताना सुद्धा नोंदी असताना सुद्धा तुम्ही जर त्याला चॅलेंज करता तर आम्हीसुद्धा पुढच्या काळात करणार आहेत त्यामुळं मराठ्यांनी सध्या दोन कामं करा पहिलं काम प्रत्येक कलेक्टर तहसीलदारला निवेदन द्यायचं चौऱ्याण्णवचा जे आर रद्द करा दुसरी मागणी त्यात घ्यायची दोन टक्के पन्नास टक्क्याच्या वर येथे रद्द करा त्याच्या मंडल कमिशनच्या नंतर नंतर गेलेल्या जाती ह्या बाहेर काढा चौथी मागणी घ्यायची प्रगत जाती पण सगळ्या बाहेर काढा आणि ज्या समान जाती नाहीत पाचवी मागणी घ्यायची ज्या जा समान जाती नाहीत त्या समान जाती आहेत म्हणून सुद्धा काहींना आरक्षण दिलं गेले ते आणि त्याच्यानंतरचं काम सगळ्या मराठ्यांनी महाराष्ट्रात समान आडनाव असलेले सारखे आडनाव असलेल्या लोकांनी त्यांचं कोणबी प्रमाणपत्र निघालं का बघा आणि सगळ्यांनी अर्ज करून कोणबी प्रमाणपत्र काढा प्रतिज्ञापत्र देऊन हे काम सुरू करा आणि माझं या प्रेजच्या माध्यमातून सरकारलाही म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात विशेष करून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस साहेबांना माझं म्हणणं आहे जे अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात त्या अठ्ठावन्न लाख नोंदीची यादी प्रत्येक ग्रामपंचायतला लावा एक दुसरं केशेस मागं घ्यायच्या राहिल्यात बऱ्याच त्या पटापटा घ्या तिसरं बलिदान गेलेले कुटुंब काही राहिलेत मराठा आरक्षणासाठी त्यांची निधी ताबडतोब द्या लगेच तुम्ही घोळ घालू नका बरं का, का तुम्हाला सांगतो विखे पाटील साहेब आणि फडणवीस साहेब त्यांच्या नोकऱ्या तातडीनं द्या केशेस एक पण ठेवू नका सातारा संस्थांचं गॅझिटिअर घ्या आउंचं घ्या पुण्याचं घ्या कोल्हापूरचं घ्या पटापट -पड़ घ्या हे काम माग ठेवू नका आणि पाचवं काम शिंदे समितीला नेऊन शोधायचं काम पुन्हा सुरू करा पटापट आणि सहावं काम गॅजेट प्रमाण हैदराबादच्या जी आर काढलेल्या प्रमाण अर्ज स्वीकारायचं तहसीलदाराला स्थानिक समितीला सांगा अर्ज भरून घ्या स्थानिक चौकशी अवलंब भरून घ्या मराठ्यांना कोण प्रमाणपत्र द्या हे सहा कामं आज प्रेसच्या माध्यमातून विखे पाटील साहेबाला आणि फडणवीस ते सुरू करा नसता दिवाळीच्या नंतर तुम्हाला की तुम्ही काल घोषणा केली शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्याची कुठल्या एका विशिष्ट समाजामध्ये शेतकरी नाही सर्व समाजामध्ये आहेत आणि महाराष्ट्रातली सध्याची वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आणि ओबीसी या दोन समाजाची मन प्रचंड दुभंगलेली आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावरून मग शेतकऱ्यांचा नेता म्हणून तुम्हाला ओबीसी कसं काय पाठीशी उभा राहतील आणि हे आंदोलन कसं उभा राहिलं मागे हीच गप्ल झाली बघा म्हणून मी काल सांगितलंय ओबीसी विरुद्ध मराठा वाद नाही आजी वाद नाही गवासरशी किरण रगडाचे काही संबंध नाही ही मोठी चूक झाली ओ कडून पण आणि मराठा समाजाकडून पण सगळ्यांनी एकामेकाला डायरेक्ट तोडलं आता छगन भुजबळ बोलतो म्हणजे काय सगळे माळी आले का त्याची लाभार्थी टोळी जसं की ते हॉटेलला बीडचा पाटणार आहे जाळीला त्यानेच आणि विमा त्यानेच उचाला तसं तो त्याचे लाभार्थी टोळीने त्यो माळ्याचा का समज धनगर समाजाचा नेता आमच्या विरोधात बोला धनगराचा काय समज त्याची लाभार्थी टोळी आणि त्यो नाही नाही हे सत्य आहे हे सत्य आहे सर्वसामान्य लोकांना नाही त्यांचं म्हणणं नाही मराठा आरक्षण मिळा हे खरं आहे हे गफलत केल्या आणि आता करायचं नाही दोन पोड एखाद्या जातीचा बोलतो त्याला आपण डायरेक्ट वगिशीत लावून टाकतो साडेतीनशे चार जातीचा <coughs> काय समज त्याचा काही समज नाही दोन तीन जणं बोलत आहेत त्या दोन तीन जातीचे उली उली लोकं फक्त त्याची जात नाही हे आता बाजूला काढायचे हे फरक करावं लागतं आणि मराठींनी जो बोलतो ना त्यासाठी सगळं ओबीसीला दोष द्यायचा नाही दोन पुढं आणि ओबीसीने मराठीला दोष द्यायचा नाही बाकीच्या जाती धरा ना साडेतीनशे चार जाती, देख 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 नियता। नियता। जाती चा हे एक दोन जाती सोडून जात नाही त्याचा नेता फक्त नेता जातीचा संबंध नाही जात आम्ही सोबत येतो एक नाका फक्त हे बोलायला पाहिजे होतं मागच ते बोलण्यात नाही आलं लवकर डाव लक्षात नाही आली हे छगन भुजबळ काय करत ओबीसी नाव खाली राजकीय स्वार्थ साधून घेते तर मोकळे होते आपण ओबीसी म्हणत राहतो त्यात गरीब ओबीसी चांभार कोंभार तुम्हाला सांगतो तो, सुतार लोहार लोवार कायकाळी लामाणी लिंगायत रजपूत असे जैन मारोडी बामण असे शेकडो जाती सांगतो धोबी परी सुतार ज्या काय जाती त्यांना ह्या दोनशे तीनशे अय घेण्याचं येणार राह घ्या ढंगर माळी विनाकारणाच ओबीशी ओबीशी म्हणून हे नेते करते नाही आता हे नेता फक्त नेता आणि त्याचे लाभार्थी टोळी तेवढीच जात आता बाकीच जात नाही नाही आता मी आता याच्यात नवीन आहे शेतकऱ्याच्या संकटात सापडलाय मी स्पष्ट सांगितलेलं आहे धनगर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढणार पण माझा ज्वलंत मुद्दा मराठा आरक्षणाचा संपल्याच्या नंतर शेतकऱ्यासाठी सुद्धा लढणार माझा ज्वलंत मुद्दा संपल्यावर पण अचानक संकट उभा राहिले शेतकऱ्याचा मग का बोलायचं नाही का म्हणून आता काय करतो आम्ही दिवाळीपर्यंत सरकारला सांगितलं सा त्यांनी केलं तर हाई नसता दिवाळीच्या नंतर एखाद्या पाठांगणाला महाराष्ट्राची बैठक लावतो आम्ही त्याच्यात शेतकरी संघटनेचे सगळ्या अध्यक्ष पदाधिकारी त्यांचे अभ्यासक त्यांचे जुनेसुद्धा माणसं खूप खुप त्यांच्यात वयानं झालेले ते यांना सगळ्यांना आवाहन करून एका जागेवर बोलवतो कोणत्या दिवशी तारीख डिक्लेअर करायची आंदोलनाची पण हे आंदोलन असं होणार मग ऐतिहासिक होणार निर्णायक होणार आणि शेतकऱ्याला शंभर दोनशे वर्षात जे न्याय मिळाला नाही ते मिळणार हमी भावासाठी लढला लढा लढणार आणि तुकडाच पाडणार त्याचा पुन्हा नाही कर्जमाफी सगळी मुक्तीसाठी कर्जमुक्तीसाठी होणार नुकसान भरपाई शंभर टक्क्यासाठी होणार पीक विमे पाच पाच सहा सहा वर्षापासून मिळाले नाही त्याच्यासाठी पण ही भेट होणार आहे ही खूप मोठी लढाई होणार आहे त्यांनी त्या ते तीन ट्रिगर बसवले त्याच्यावरती त्याच्याबद्दलही होणार आहे शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या म्हणून पण होणार आहे शेतकऱ्यांना पेन्शन द्या म्हणूनही लढा होणार आहे त्याच्या दुधाला भाव नाही त्याच्या फळाला भाव नाही त्याच्या कशाचाच भाव नाही अनेक जे जे आता त्या बैठकीत सांगते ना या या मागण्या करायच्या म्हणून हे विषय आहेत आज जे कुटुंबाने आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी अहो सत्तर हजार आत्महत्या असते वाटलं झालं ना यां जो मारण्याच्या जागा पडल्यात ना मोकळ्या कशाला जागा काढानं भरून द्या दे। शेतकरी देशाला राज्यात पोषितो ना सरकार शेतकरी जाणतो ना द्या नोकऱ्या आत्महत्या केलेल्या कुटुंबाला वाटची काय झालं पंकजा मुंडे यांचा जो मेळावा होता तिथे वाल्मीक कराडच्या गोष्ट घेऊन काही लव ते आणच खेळाला घ्या स्पष्ट त्यांना कळत नाही का कोण घेऊन येते चचमा पुढं घालून तू चव घालायचं चव घालायचं बापाच्या जागा कामाला डाग लागला पाहिजे ना मग कोणी लावायचा यायचं चचम्यावरील घेऊन दहा पाच जण लहार करायला लावायचा चांगल्या लोकांना डाग लावायचा जनांग्य मंडलिंग करायला लावला मी कालونو कमाल काय करत आहे ते ते कसं दादा हे रक्त रक्त राहतो रक्तम भरलेलं असतं दादा धनंजय मंडलिंग काल असं म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं आम्हाला आनंद आहे पण आरक्षण म्हणजे ओबीसी मधून दे देऊ नका त्यांना ओबीसीतून का जायचं तुम्ही कायले का घेतलं बंजारा समाजात कायले घेतलं लोकांच्या लेकरांचे नरडी फोडून खायला ना कशाला घ्यायचं बंजारा समाजाच नाही घ्यायचं लिहायचं आपण तर सारखे दिसत नाही कुणाला म्हणायचं आम्ही तुम्ही सारखे दिसतो कशाला घ्यायचं त्यांचं अरे आपले बी ढोंगा खाली अंधार असतो कशाला लोकांच्या काड्या करतो आणि मराठी जे बरे झाले ना आता आणखी शाणे होते बीड जिल्ह्यात ले लय चांगलं झालं असं मराठा समाजाला आरक्षण दिलं आनंद आहे मात्र काही जणांना ओबीसीचं आरक्षण घ्यायचं आहे म्हणून तुम्हाला ला ला जा हो मला काय बोलतो मला ह्याने मला टोला लावायला आणि त्याला आम्हाला काही जण तू काय फात बांजारा समाजाच तू दिसतो त्यांसारखा कोणाला म्हणतो तो यासारखा दिसतो आणि एकच तुम्ही तसे दिसता का त्या पुढे काही जण म्हणाले मुंडे साहेबांचं सर्व संपलं मी शांत राहिलो काही केलं नसताना मला शिवाय खाल्ल्या मला टार्गेट केलं काही लोकांनी तू मायादीला उनूक आणि त्याचा प्रश्न मला इच्छा नका तुम्हाला खरं सांगतो त्याला एकदा सांगतो माया आणखी उनक आमच्या द्यावर होईल मग तुला मी क्लिअरच सांगतो शानपणा करायचं नाही तू तुपला तु नीट राहायचं तू दादा फादान मी असले मोजित नसतो रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही माझ्यावर बोलायचं नाही तू जर माझ्या आधी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठेन तुमचा परत परत तु, क्लिअर सांगतो तसले ते ताकाला जाय आणि ते गाडं लक्ष तसले धंदे नसतात मायापाशी आणि छके म्हणजे मायासंगेळ नको तू चांगल्या चांगल्या नेत्या त्या घ्या आणि तो यामुळे अजित पवारसुद्धा कार्यक्रम लागेल मी मी जर तर लागलो ना हां मी जातीला एवढा कट्टर मानणार आहे की तुम्ही काहीच नाहीत मग ऐकून घेतोय शानपणा करायचा नाही उगंच आणि मराठ्यांनी बी बरं झालं डोळे उघडे करा मोठं पळा हो हो। ना मराठे हो पळा त्याच्या मागं आता कोणकोण तिकडून भारतात आहे ना बघतोच ना आम्ही बी आता जेव ज्याच्या ज्याच्या प्रचाराला येईन ना तेव ते शीटच पाडित होतं आता आम्ही मग मराठीचं जरी असलं तरी पळा पळा त्याच्या मागं पळा अरे आपल्याला एकराला आरक्षण द्यायला विरोध करायला ती लाजा आज वाटलं पाहिजे तुम्हाला मराठ्याला हां त्यांचं कोण काम करता चांगली तिकडे त्यांचं त्यांना नाही तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले की नाही आणि स्वतः तरी तेवढे शाने पाहिजे हा तुम्ही त्या बिचाऱ्या बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राह वाटळ करून टाकलं स्वतः सुधरून घेतलं आणि लोकांचं वाटळ केलं तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला

म्हणजे चारशे पंच्यांशी घेऊन नापास झालो आणि जर चारशे पन्नास घेतले असते तर पास झाले असते कोणाला फसवता <coughs> तू किती हुशार आहे काय सगळं माहित आहे तू तु, तुला पुन्हा एकदा सांगतो मी दुसरी बारी आता तू मह्या नदी लावू नको शहाणा असेल तर आणखीन तो आतून वेळ गेली नाही आणि तुमच्या दोघाच्या पण गेलेली नाही मह्या आणि मह्या जातीच्या तुम्ही आणखीन ना तरी नदी लावू नका छगन भुजबळचं ऐकून तुमचा लई देवारा होईल तुम्हाला सांभाळायला वाचायला कोणी येणार नाही तो हो राजकीय करिअरचा एवढा देवारा करून टाकतील ना, तुला ना दिते ना आता ते छगन भुजीबळ ने आणखीन तुम्ही कोण कोण माकडा आणता तिकडे दिडात देतात सगळं माहिती आहे मराठीवर बोलायसाठी तुम्ही मराठीच्या माया नादी लागू नका तुमचा लय बेकार होईल तुमचं नामोनिशान जाईल राजकारणातलं नामोनिशान आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही तुम्ही फरक सांगू नका आरक्षणावर बोलू नका कारण तुम्हीच लोकांचा खाता जाऊन तुम्ही कोणाला म्हणता आम्ही तुमच्यासारखे दिसतो आणि आरक तुम्ही आरक्षण घात त्याच्यामुळे तुम्ही महान नदी लागू नका समाज लागू लाग आण मराठी संपून टाकतील त्यांना ते ज्या ज्याच्या प्रचाराला येते ते शिर्बी पाडित मराठी मराठीचं जरी असलं तरी त्यांनाही पाडून टाक आता मराठी हुशार झाले आणि मराठ्यांनाही सांगतो कडवट राहायचा आता ते बोलत येत आणि गप्पसतेत आणि निवडून आल्यावर मग म्हणतात आलोकनं निवडून आम्ही मधल्या काळात ग बसतील मराठीला वाटतं जाऊ दे आता सोडून दिलं रे आणि मराठीच मतदान करायचं आहे त्यानं आणि पुन्हा मराठीला डोची देत आलोककनात निवडून त्याच्यामुळे आता ते बोलले नाहीत ना तर त्यांचा खोटा सुट्टी <coughs> जायचं आता गोड बोलले बोल तरी पण त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढं पुढं कळन कसं कसं होते ताईभडी असं म्हणतात की मनोज जरांगेंनी मुंबईमध्ये जे आंदोलन केलं होतं तेव्हाच म्हणाले होते की हैदराबाद गॅजेट लागू झालं संपूर्ण महाराष्ट्राने हे सगळं ऐकलं आणि आता पुन्हा दिवाळीपूर्वी हैदराबाद गॅजेट लागू करा असं म्हणणं अशी स्थिती अति सोपी आहे अरे बाबा प्रमाणपत्र वाटप करा म्हणलो मना नीट काय जा वयानुसार असं नका करीत गेडे मी मानतो तुम्हाला त्यांना उत्तर दिलं नाही मी आता जिंदगीत पवार त्यांनी समजून घ्या मनाने वयस्कर आहेत ते ज्येष्ठ आहेत त्यांना उत्तर दिलं दोन वर्षात म्या <coughs> नाही अरे वाटप करा म्हणतो प्रमाणपत्र पाटापाटा कमी येड्या उत्तर काय माहिती सगळ्या मागण्या मान्य उत्तर शेतकऱ्यांनी कोणाच्याही सभाला जायचं नाही प्रचाराला जायचं नाही आपल्या गावात जिल्ह्यात महाराष्ट्रात राजकीय नेत्याची सभा होऊ द्यायची नाही या मागण्या एकदाच टोकडा पाडायचा म्हणजे पन्नास साठ वर्षे बिनफिकेर आपण टेन्शन नाही शंभर वर्ष एकदाच असा टोकडा पाडायचा की सगळ्या मागण्या पदरात पाडून घ्यायचा एका घरातून एक ते दोन माणसं आंदोलनाला द्यायचे पण आधी बैठक घेणारी मी नंतर ठरवणार रोगाचा अगोदर नको कारण ते शेतकरी संघटनेत लोक येत का नाही येते आहेत का ते बघावं ना त्यातलं ज्ञान आपल्याला कमी आहे हां ते त्यांच्या जर वडातडी सुरू झाली तर काय शेतकऱ्याला नाही मिळणार आहे आणि मला त्यातलं मग एवढं माहिती नाही आणखी हां मी कट्टर आहे ऐकणार नाही फुटणार नाही मॅनेज नाही होणार ताईट लढू लढाई लावून धरेल ताईट ती हा चाकसुद्धा इकडे राज्यात फिरून येणार नाही आणि वेळ आली तर महाराष्ट्रात एक मंत्री राहणार नाही सगळे दुसऱ्या राज्यात गेले दिसते राहायला तुम्हाला मिळू नका फोड नका काय होणार हां होऊन बी जाणार मराठी म्हणतात की नांदेड ना मधून OBC जोडो अभियान सुरू करणार आहे एक दुसरं काहीच नाही आपल्याला फक्त तुम्ही आता बोलायला लागलात हा पूर्वी बोलत नव्हता पुढे बोलत आहे कोणावर कोणाला महत्त्व देतो तुम्ही काय बोलो तुम्ही उगाच येतात काय होतं हा बघ तुम्हाला क्लियर सांगतो आजच्या दिवस ज्याला लय प्रसिद्धीची हाव आहे जातीपेक्षा अशा लोकांना महत्त्व नका द्यायचं जातीपेक्षा आपल्याला संरक्षण मिळावं आपण ताईट दिसावं आपण लोकात दहा पाच पोलीस आपल्या मागं पुढं दिसावं मग ट्रूप ट्रूप ट्रुप ट्रुप बीट घेत आपण चलावं आणि जातीच्या प्रश्नाचा देवा रावा आणि एवढ्या जातीसाठी लढ्या असते आत्ता कुठे धनगराचं कल्याण होऊन बसला असतं ते दिलं सोडून त्याच्यामुळं ना हे असल्या हे चिल्लर चाले करणारे जे छिल्लर लोक आहेत ना हे असल्याला मी महत्त्व देत नाही मूजितं नाही गिनीत नाही त्याच्यामुळे ती विचारत जजवून बिना ना दोन पुढं आणि असल्याला काही किंमत नाही चांगला माहिती ती परळीची लाभार्थी टोळी फक्त घेऊन हिडत ती आहे आणि ती परळीची लाभार्थी टोळी आणि त्या लाभार्थी टोळीचा नेता चष्मा मलावल्याला हे कुठाने घडून आणतोय आणि त्याच्यामुळं आता परळीची लाभार्थी टोळी संपवणारा नेहमी असाच संपायला लागला त्या लागलीच नाहीत मराठीच्या विरोधात बोलायसाठी कोणाला धरून आणते आणि त्याचे दुष्परिणाम यांना राजकीय करिअरला भावावं लागतात ना ला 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 आता बहीण भावाला दोगाला बी आता छग्याचं ऐकून सुरू केलं बोलायला आता छगे येईन का तुला निवडून द्यायला हा केव येईन का आता तुला बघून आता बीड मधले मराठी बघू ना सतत काय करायची घरगुती प्रश्न काय करायचं प्रश्न त्यांचे साथ द्या नका देऊ पण खुनाचा बदला होणार संतोष देशमुखांचा जो खून केला त्याला फाशी होणार राहिलेले पण सगळे अटक करायचे ती पण लढाई आता सुरू होणार आहे महादेव मुंडेंच्या यांच्या सुद्धा लढाई आता पुन्हा नव्यानं सुरू होणार पुन्हा नव्यानं सुरू होणार सरकारला मी पाठीमागच्या पाच सहा दिवसात सांगितलंय की महादेव भया मुंडेच्या खुनाचं काय झालं ते दुसरे गीते नावाचे आहेत त्यांच्याबद्दलचं काय झालं मी आठ दिवसापूर्वी बोललोय सुद्धा आज मी मीडियाला सांगायला लागलो आणि संतोष भैया देशमुखांचे जे फरार आरोपी आहेत यांचं पकडायचं काय झालं मोके काहींच्या कशामुळे उठवले याविषयीसुद्धा सरकारसोबत आपण बोललो कारण त्याच्यावर सुद्धा खूप मोठं आंदोलन आता पुन्हा नव्यानं सुरू होणार आहे महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणात दिखावपणा केला संतोष भैयाच्या प्रकरणात आरोपी पकडायला दिखावपणा केला याच्यावरती सुद्धा खूप आणखी मोठं सुरू होणार आहे लय पुढे पुढे लय निघणार आहे मित्रांनो अत्यंत महत्वाच्या आणि वेगवेगळ्या वेग विषयावर मी बोलत असतो जे विषय अत्यंत महत्वाचे आहेत महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचे आहेत त्यामुळे प्रत्येक व्हिडिओवर कॉमेंट करत राहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा चॅनल जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आपलं मत कळवायला मात्र विसरू नका रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम